Ma'am, mute your mic. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज येत आहे सर्वांना? ओके, तर आपला आजचा विषय आहे की मार्केटमध्ये उपलब्ध असलेले आपल्या त्वचेला साफ ठेवणारे प्रोडक्ट्स कोणते कोणते आहेत. त्वचा साफ असणं म्हणजे काय? त्वचा साफ असणं म्हणजे सर्वात पहिली गोष्ट टॅनिंग फ्री असणं, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर बिलकुल टॅनिंग नसणं. दुसरी गोष्ट, त्वचा साफ असणं म्हणजे आपल्या चेहऱ्यावर कुठले पिंपल्सचे वगैरे डाग नाही आहेत आणि आपल्या चेहऱ्यावर कुठले पिंपल्स, वांग किंवा पिगमेंटेशन काहीच नाही आहे. याच्याबद्दल आज आपण अभ्यास करायला आलो. तर मार्केटमध्ये असे कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत जे आपल्या त्वचेला खूप जास्त पद्धतीने, चांगल्या पद्धतीने साफ ठेवतात. ठीक आहे. त्वचा साफ करणारं प्रोडक्ट्स आले तर त्याच्यामध्ये सर्वात पहिले एक नंबरला येते आणि ते म्हणजे क्लिन्झिंग मिल्क आहे. ओके, क्लिन्झिंग मिल्क हे तुमच्या स्किनचं काय काय काम करते? ते सर्वात पहिलं काम करते टॅनिंग काढण्याचं. ठीक आहे. दुसरी गोष्ट की तुमचा चेहरा जो काळवंडलेला असतो, धूळ बसलेली असते किंवा चेहरा कुठल्या तरी कारणाने काळा पडलेला आहे, ते काम काढण्याचं काम जे आहे तर ते क्लिन्झिंग मिल्क करते. दुसरं की तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतील तर त्याचे डाग वगैरे असतील, म्हणजे पिंपल्सचे जे डाग असतात किंवा पिंपल्स असे लालसर असतात तर ते थोडे थोडे लाईट करतात, तर त्याचं पण काम क्लिन्झिंग मिल्क करते. थोडक्यात जर आपण आपला चेहरा साफ करायचा विचार केला तर एक नंबर प्रोडक्ट्समध्ये येते ते म्हणजे क्लिन्झिंग. ठीक आहे. क्लिन्झिंग मिल्क मधले कोणते कोणते ब्रँड्स चांगले आहे? क्लिन्झिंग मिल्क मध्ये खूप प्रत्येक शहरामध्ये वेगळे वेगळे ब्रँड्स आहेत. खरं बघायला गेलं तर कोणाच्या ह्याच्यात ब्युटी आहे, कोणाच्या ह्याच्यात झेवर आहे. अयूरचं पण क्लिन्झिंग मिल्क चांगलं आहे, तुम्ही अयूरचं पण क्लिन्झिंग मिल्क वापरू शकताय. पुन्हा क्लिन्झिंग मिल्क मध्ये ओशिवा कंपनीचं पण क्लिन्झिंग मिल्क आहे, ते सुद्धा खूप चांगलं आहे. हर्बलमध्ये पण खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे क्लिन्झिंग मिल्क आहे, ते पण तुम्ही यूज करू शकता. ओके, क्लिन्झिंग मिल्क कसं घ्यायचं विकत घेताना? ठीक आहे. मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सजेस्ट करेल की जर तुम्ही क्लिन्झिंग मिल्क विकत घ्यायला गेले तर ते ब्युटी सेंटरमध्ये जा, जिथे ना पार्लरमधले बघा खूप मोठे मोठे पॅकेजेस मिळतात विकत पार्लरमधले वस्तू, तिथे जाऊन तुम्ही क्लिन्झिंग मिल्क विकत घेऊ शकता. VLCCचा पण क्लिन्झिंग मिल्क छान आहे, बट खूप छोटी बॉटल येते आणि ती छोटी बॉटल तुम्हाला 150-200 रुपयाला जाते. पण जर का तुम्ही पार्लरच्या क्लिन्झिंग मिल्क घेऊन आले ब्युटी सेंटरला जाऊन, तर एवढी मोठी बॉटल तुम्हाला 150-200 रुपयात मिळेल, खूप चांगल्यातली. ओके, दुसरं टोनर आहे. यस, टोनर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग खूप पटकन साफ करते. यस, रोज करायचा. मी येते जवळपास आता 14 वर्ष झालेले आहेत, मी माझ्या चेहऱ्याला साबण नाही लावलेला आहे. मी नाही लावत साबण माझ्या चेहऱ्याला, ठीक आहे. मी माझ्या चेहऱ्याला क्लिन्झिंग मिल्कनीच वॉश करते आणि दुसरा ऑप्शन असतो माझ्याकडे ते पिठं वगैरे घेऊन त्यांनी चेहरा साफ करणं, ठीक आहे. कपिवाचं क्लिन्झिंग मिल्क आहे का? यस, कपिवा कंपनीमध्ये क्लिन्झिंग मिल्क अवेलेबल आहे. ओके, अयूरचं पण क्लिन्झिंग मिल्क छान आहे, VLCCचं पण क्लिन्झिंग मिल्क छान आहे, झेवर कंपनीचं पण क्लिन्झिंग मिल्क खूप चांगलं आहे, ब्युटीचं पण क्लिन्झिंग मिल्क चांगलं आहे, ठीक आहे. माझ्या एका मैत्रिणीने फ्लिपकार्टवरून एक क्लिन्झिंग मिल्क मागवलेलं होतं आणि त्या क्लिन्झिंग मिल्कनी तिला खूप त्रास झाला होता. त्याचं कारण काय होतं ते सांगते. ते क्लिन्झिंग मिल्क तिला सूट होणारं तिच्या स्किनसाठी नव्हतंच. म्हणून तुम्ही जर ब्युटी शॉपमध्ये गेलात तर तिथे बरोबर मॅम, मी तुम्हाला रिमूव्ह करते, I am really sorry, but me literally तुम्हाला केव्हापासून म्यूटच करत आहे.
पुढच्या महिन्यापासून नाही ना.
ओके, फायनली आता लेक्चर आपलं शांततेत होणार. तर क्लिन्झिंग मिल्क जे आहे, तर क्लिन्झिंग मिल्क तुम्हाला कुठे पण अवेलेबल होते. खूप सोपं आहे क्लिन्झिंग मिल्क. अगदी मी तुम्हाला सांगेल, किराणा दुकानात पण क्लिन्झिंग मिल्कची बॉटल मिळते. आधी ती छोटी बॉटल आणा, तुम्हाला सूट झाली, then तुम्ही मोठी बॉटल पण आणू शकता. इव्हन मी तुम्हाला सांगू, मेडिकलला सुद्धा क्लिन्झिंग मिल्कची मोठी बॉटल मिळून जाते. तुम्ही मेडिकलवरनं पण क्लिन्झिंग मिल्कची मोठी बॉटल घेऊ शकता. ठीक आहे. ओके. आणखीन टोनर जे आहे ते टोनर तुमच्या त्वचेला साफ ठेवतात, ही गोष्ट खरी आहे. म्हणून त्याचं नाव टोनर आहे, कारण की तो तुमच्या स्किनचा जो टोन आहे ना, तर तो टोन खूप साफ ठेवतो, म्हणून त्याला टोनर म्हणतात. येस, ऑइली स्किनला पण क्लिन्झिंग मिल्क चालते. ठीक आहे. प्लीज माईक म्यूट ठेवा. टोनर जे आहे, टोनरमध्ये चांगले चांगले टोनर कोणते? तुम्ही रोज वॉटर पण ॲज अ टोनर म्हणून वापरू शकताय. रोज वॉटर पण चांगला आहे. टोनरमध्ये पण तुम्ही VLCCचं टोनर, पिलग्रीमचं टोनर, परत अजून भरपूर सारे टोनर आहे. खादीचं पण टोनर आहे, डॉट अँड कीचं पण टोनर आहे, ते पण टोनर तुम्ही यूज करू शकता. टोनर वापरण्याची पद्धत नेमकी कशी आहे? आंघोळ झाल्यावर सर्वात पहिले चेहऱ्याला टोनर लावायचं आणि मग तुमची SPF cream म्हणा किंवा मॉइश्चरायझर जी तुम्ही क्रीम लावतात ती क्रीम तुम्ही लावू शकताय. ओके.
तर तुम्ही टोनर लावू शकताय चेहरा साफ दिसण्यासाठी. सोप नाही यूज केला तर स्किन वॉश केल्यावर ऑइलनेस कसे जाईल? आपला टार्गेटच हा आहे की आपल्या चेहऱ्यामधलं जे ऑइल आहे तर ते ऑइल पूर्णपणे न जावं, तेव्हा तुमच्या स्किनवर ग्लो राहतो. ठीक आहे. सोप हा बॉडी वॉशसाठी आहे. मी पर्सनली सोपच नाही वापरत असं म्हणायला हरकत नाही. मी साबण वापरतच नाही. मी बॉडी वॉशसाठी सुद्धा मी बॉडी वॉशच यूज करेन. मोस्टली तरी मी बॉडी वॉशच यूज करते. आणि साबणांमध्ये पण पियर्सचा साबण बेस्ट आहे बाकीच्या साबणांपेक्षा. तुम्ही पियर्स साबण वापरा, नाहीतर डायरेक्ट बेबी सोप असतात ना, लहान मुलांचे साबण, जॉन्सन्स बेबी, हिमालया, ते साबण सुद्धा खूप चांगले आहेत, तुम्ही तेही वापरू शकता. Okay, cleansing milk and toner ह्या दोन गोष्टी तुमच्या स्किनला साफ करतात. ओके, मला प्लमचं बॉडी वॉश जरा जास्त आवडते. मी प्लम बॉडी वॉश जास्त यूज करते, मला खूप आवडते प्लम कंपनीचा. सो प्लम कंपनीचा बॉडी वॉश आहे. वाव कंपनीचा पण बॉडी वॉश खूप चांगला आहे. लक्स कंपनीचा बॉडी वॉश सुद्धा खूप चांगला आहे. ओके, बॉडी वॉश यूज करण्याची पद्धत इथे कोणाकोणाला माहिती आहे? बॉडी वॉश यूज करण्याची एक पद्धत आहे आणि ती पद्धत ही आहे की तुम्हाला बॉडी वॉश करण्यासाठी जो स्क्रबर मिळतो तो स्क्रबर पहिले आणावा लागतो. 20 की 25 रुपयाचा एक मोठा असा खूप सॉफ्ट वाला स्क्रबर मिळतो तुम्हाला, डीमार्टला 29 रुपयामध्ये आहे. तो स्क्रबर ओला करायचा, म्हणजे आपण भांडे घासायची घासणी कशी असते ना ती नायलॉनवाली, सेम तशीच नायलॉनवाली, एवढं मोठं असते ते. आणि त्याच्यावर तुमचा ते ओलं करायचंय आणि त्याच्यावर तुम्हाला बॉडी वॉशचे काही थेंब टाकायचे आणि मग बॉडी वॉश करायचे. एवढा फेस जमा होतो की बादली भरेल इतका फेस जमा होतो, खूप फेस. आणि बॉडी वॉशची तीच एक पद्धत बेस्ट आहे. ओके, आणखीन कुठल्या गोष्टी आहे की ज्या तुमच्या त्वचेला साफ ठेवतात? ठीक आहे, ग्लिसरीन आहे. ग्लिसरीन पण तुमच्या स्किनला साफ ठेवते, पण ग्लिसरीन हे आपल्या चेहऱ्यावर कधीच डायरेक्ट यूज नसते करायचं. ग्लिसरीन यूज करण्याची पद्धत अशी आहे की ग्लिसरीन आणि रोज वॉटर एकत्र करायचं आणि ते एका बाउलमध्ये म्हणा किंवा एका वाटीमध्ये घ्या, त्याच्यामध्ये कापसाचा बोळा घालायचा आहे आणि त्याने तुमचा चेहरा जर पुसून काढला तरी पण तुमचा चेहरा छानपैकी क्लीन होतो. आणखीन चेहऱ्याला फ्रेश ठेवण्यासाठी किंवा स्किनला फ्रेश ठेवण्यासाठी किंवा साफ ठेवण्यासाठी आजकाल ना काही स्क्रबर मिळतात विकत. ठीक आहे, ती स्क्रबर पावडर असते. जसं तुम्ही एम कॅफेन नावाचा ब्रँड ऐकलेला असणार. एम कॅफेन नावाचा एक ब्रँड आहे ज्याचे प्रोडक्ट्स फक्त कॉफीने बनवलेले आहेत. सर्च करा एम कॅफेन. तुम्ही 199 रुपयामध्ये 6 ट्रायल्स पण मागवू शकतायत. त्याचे अप्रतिम येतात आणि खूप सुंदर येतात. तुम्ही 199 रुपयात मागवू शकताय. जर तुम्हाला नसतील मागवतायत तुम्ही मला नक्की मेसेज करा. तर एक स्क्रबर जे आहे म्हणजे एम कॅफेनचा एक स्क्रबर आहे, खूप छान आहे. तर ते काय करतात, अगदी छोट्या छोट्या बॉटल देतात तुम्हाला.
आणि त्याच्यामध्ये ती पावडर असते आणि ती पावडर अशी खूप रखरखीत असते. त्या पावडरमध्ये तुम्हाला आहे ना त्याच्यातलं एक जेल असते, ते जेल टाकायचं, ते मिक्स करायचं आणि त्याने तुम्ही तुमचा चेहरा, मान, हात जर घासले तर खूप लवकर तुमचे मान, हात, चेहरा एकदम पांढरे छान दिसतात आणि एकदम गोरे गोरे दिसतात, म्हणजे काहीच मळ नाही राहत. ओके. आजकाल वेगळे वेगळे सोप पण आलेले आहेत मेडिकलमध्ये, जसं एक कॉजिक नावाचा सोप आहे, छान आहे, तुम्ही कॉजिकचा सोप पण वापरू शकताय. त्या साबणाने टॅनिंग जाते पण खूप स्लो जाते, हे पण एक आहे, पण तुम्ही वापरू शकताय. तुम्ही आज वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला 2-1 महिन्यामध्ये चांगल्यापैकी फरक दिसेल. डर्मा ड्यू कंपनीने पण एक सोप काढलेला आहे, तो पण साबण चांगला आहे, तुम्ही यूज करू शकताय त्वचेला साफ करण्यासाठी. पण आज आपण बघायला गेलो तर काही अशा प्रोफेशनल लेव्हलचे पण प्रोडक्ट्स आलेले आहेत ज्याच्याबद्दल मी तुम्हाला आता माहिती देते. ठीक आहे. प्लम कंपनीमध्ये ना एक हे आलेलं आहे, बॉडी स्क्रब म्हणून आलेला आहे, खूप छान आहे तो. ठीक आहे. तर तो स्क्रब इतका सुंदर आहे, व्हॅनिलामध्ये येतो तो आणि असा एकदम म्हणजे त्याच्यातली जी साखर असते, अशी साखर सारखे दाणे असतात. तर तुम्ही जर का तो हाताला लावला आणि फक्त कंटिन्यू तुमचा हात चोळत राहिले तर काही वेळामध्ये तुम्हाला दिसेल की एकदम आपल्या हातातला काळा काळा सगळा मळ बाहेर आलेला आहे आणि स्किन इतकी सॉफ्ट होते ती खूप. तर त्याला त्यांनी बटर बॉडी वॉश नाव दिलेलं आहे आणि स्क्रबर पण नाव आहे त्याचं. तर खूप छान आहे तो प्लमचा. आणि असेच तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ब्रँडमध्ये पण मिळतील, एम कॅफेनमध्ये पण आहे. तर तुम्ही स्क्रब पण करू शकता, असं नाही की तुम्ही तोच ब्रँड घ्या. स्क्रब मिळतात, जसं की तुम्ही आता एव्हरयुथ आणलंय, एव्हरयुथ कंपनीचं स्क्रब किंवा हिमालया कंपनीचे स्क्रबचे छोटे छोटे पाउचेस मिळतात, तुम्ही आणत असाल ते, तुम्ही ते पाऊच आणा आणि ते 2 ते 3 पाऊच तुम्ही एकत्र करा. 2 पाऊच पण खूप होऊन जात आहेत. ते 2 पाऊच तुम्ही एकत्र करा, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ऍड करा आणि त्याने तुमचे हात मान घासून काढा, खूप साफ होते त्याने स्किन. ठीक आहे. स्क्रब चेहऱ्याला खूप नाही करायचा, खूप नाही करायचा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर का तुमच्या चेहऱ्याला पिंपल असणार तर प्लीज तुम्ही तुमच्या चेहऱ्याला स्क्रब लावू नका. तुम्हाला ओपन पोर्स असतील तर प्लीज तुम्ही तुमच्या चेहऱ्याला स्क्रब लावू नका. मग तुम्ही क्लिन्झिंग मिल्कनीच तुमचा चेहरा साफ करा, कारण की ज्यांना पिंपल्स आहेत किंवा ओपन पोर्स आहेत ना, तर त्यांना स्क्रबरने आणखीन जास्त ते वाढण्याचे चान्सेस आहेत. ओके. मला एका मॅमने मेसेज केलेला आहे की 10 वर्षाच्या मुलीसाठी कोणता साबण यूज केला पाहिजे. डर्मा ड्यू ब्रँडचा एक साबण आहे, छान आहे, लहान मुलांचा साबण आहे तो. तर तुम्ही डर्मा ड्यू, परत बेबी चक्राचा पण साबण छान आहे, कोकोनट साबण आहे तो, बेबी चक्राचा पण साबण तुम्ही तुमच्या मुलीसाठी यूज करू शकताय. दोघं पण मेडिकलला अवेलेबल आहे. एक आणखीन एक सोप आहे. मला त्याचं नाव नाही आठवत ॲक्चुअली, बट तो पण सोप खूप छान आहे लहान मुलांसाठी. ठीक आहे. तर आजकाल तर असं आहे की तुम्ही कुठले पण सोप जर बघितले तर लहान मुलांच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक कंपनीने सोप काढलेले आहे आता. ठीक आहे, प्रत्येक कंपनीने. म्हणजे तुम्ही बघाल की अरे हा, याच्यामध्ये मोठ्यांचा पण सोप आहे आणि हा त्याच्यातच त्यांनी लहानांचा पण सोप काढलेला आहे. मोस्टली मुलांचे सोप तुम्हाला मेडिकलला खूप ऑप्शन्स मिळून जातात. सो तुम्ही जर मेडिकलला गेले तर तुम्हाला त्याच्यामध्ये नक्की मिळेल. निशा सुतकर मॅमचा मेसेज आहे की SPF tinted trial पॅकमध्ये मिळते का? येस मॅम, मिळते, पण तुम्हाला सॅटरडे किंवा संडेला ट्राय करावा लागेल, तर तुम्हाला नक्की मिळेल. ओके, सॅटरडे संडेच्या ऑफरमध्ये येते, तर तुम्हाला त्यामध्ये ते नक्की मिळेल. येस, मी मागवलेलं एकदा, माझ्याकडे टिंटेड आलेलं आहे. हो आहे, आणि मी माझ्याच ऑर्डरवर एकदा सर्च करते की ते अवेलेबल आहे का. जर असलं तर मी तुम्हाला त्याची लिंक नक्की देते मॅम, मला नक्की मेसेज करा. मी मागवलेलं आहे एक SPF, मला त्याची कंपनी नाही आठवते, पण खूप सुंदर आलं होतं ते पण. मी भलेही ती कोणाला पटकन सजेस्ट नाही नव्हती केली ती, कारण की ती कंपनी मी स्वतः पण खूप नव्हती वाचलेली, पण मी ट्राय केली तर ती खूप छान आली होती. ओके, तर आपण स्किन साफ करण्याच्या प्रोडक्ट्स बद्दल पुन्हा येऊया. ओट्स खूप चांगलं प्रोडक्ट आहे तुमच्या त्वचेला साफ ठेवायला. म्हणजे मिल्क ओट्स आणायचे, मसाला ओट्स नाही आणायचे. मिल्क ओट्स आणायचे, मिक्सरमध्ये बारीक करायचे, त्याच्यात दूध टाकायचं आणि त्यांनी मस्तपैकी चेहऱ्याला, मानेला, हाताला घासून बघा. लहान मुली असतील त्यांना पण ट्राय करा, खूप चांगला रिझल्ट येतो. ॲक्च्युली खूप चांगला रिझल्ट येतो. तुम्हाला त्याचे रिझल्ट खरोखर खूप चांगले मिळतील. परत आणखीन स्क्रबर पावडर मिळतात, त्या पण सुंदर आहे, तुम्ही घेऊ शकताय. म्हणजे बघा आता तुम्ही प्रत्येकाच्या इथे वाण्याचं दुकान असते, एक असं एक कुठलं तरी दुकान आहे की तिथे सगळ्या जडीबुटी मिळतात, सगळ्या पावडर वगैरे मिळत असतात, बरोबर आहे. तर तुम्ही तिथे पण तुम्हाला खूप चांगल्यातले ऑप्शन आहे. म्हणजे जसं तुम्ही चंदन पावडर आणू शकताय, तुम्ही चंदन पावडरमध्ये एक चांगल्या क्वालिटीचं गुलाबजल टाका. मी इथे गुलाबजल बद्दल इथे सगळ्या महिलांना सांगते. मी खूप महिलांना ना अशा एकदम लोकल ठिकाणाहून गुलाबजल विकत घेताना पाहिलेलं आहे. असं नका करू. तुम्ही बघायला गेले का ते गुलाबजल कसं बनलंय? तुम्हाला माहिती आहे आजकाल पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये एक थेंब इसेन्स रोजचा टाकला ना तरी त्याला गुलाबाचा वास येईल आणि तुम्हाला वाटते की ते गुलाबजल आहे. म्हणून प्लीज, आणि मी सांगेल स्वतः की तुम्हाला गुलाबजल आहे ना बिलकुल महाग मिळत नाही. म्हणजे तुम्ही जर गुलाबजल घ्यायला गेले तर तुम्हाला 50 ते 60 रुपयामध्ये गुलाबजल मिळते. खूप चांगले आहेत. मी ऑनलाईनच मागवते. मी दुकानामध्ये जाऊन मी त्या गुलाबजलवर विश्वास ठेवून मी ते गुलाबजल आणूच शकत नाही. मी ऑनलाईन 2 ते 3 असे ब्रँड्स आहेत की ते ॲक्च्युली ओरिजिनल आहेत आणि एक पण ब्रँड 60 रुपयाच्या वरचा नाहीये. तर प्लीज गुलाबजल घेताना विचार करून घेत जा. गुलाबजल खूप चेप नका घेत जाऊ. ओट्सचा पॅक किती दिवसांनी यूज करायचा? आठवड्यातून 2 वेळेस. ओके.
Thank you so much Surekha ma'am. Surekha मॅमने मला मेसेज केलेला आहे की घार सोपची ऍड दाखवत आहे, तो यूज साठी चांगला आहे का? Thank you so much Surekha ma'am. I think Surekha मॅमचा हे ऑफ आहे कॅमेरा. मी स्वतः घार सोप मागवला होता. ठीक आहे. सो पहिली गोष्ट तर माझ्यासोबत अशी झाली की मी घार सोप तुम्ही ट्राय करा. घार सोपचे cash on delivery charges ₹100 extra लागतात. ओके. मग तुम्हाला एकच ऑप्शन आहे की तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करून द्यायचंय. सो मी ऑनलाईन पेमेंट केलं ₹299 आणि ते ऑनलाईन पेमेंट करून मला लिटरली जवळपास 3 एक महिने होऊन गेले, तो साबण आलाच नाही. माझ्याकडे एकच ऑप्शन उरलेला होता, त्या लोकांना मेल करून ते लोक रिप्लाय देत नव्हते. मी त्या लोकांची जी रील दिसेल त्या रीलच्या खाली कमेंट्स टाकत होती की ये फ्रॉड है, ये प्रोडक्ट बेच नहीं रहे. ते लोक इतके इरिटेट झाले माझ्या कमेंट्सला की त्या लोकांनी नंतर मला स्वतः मेसेज केला इंस्टाग्रामला आणि मग मी त्यांना सांगितलं की मी ऑर्डर केली, माझी ऑर्डर आलेली नाहीये. तर त्यांनी माझ्याकडनं ऑर्डरचा आयडी नंबर वगैरे घेतला आणि त्यानंतर मला तो साबण आला. तुमच्या साध्या संतूर लक्स साबणासारखा साबण आहे 299 रुपयाचा. मी ट्राय केला आणि तो साबण 299 रुपयाच्या खाली मिळत नाहीये. ठीक आहे. सो ट्राय करू शकताय. एक सांगेल पण मी त्या सोप बद्दल एक सांगेल, काहीतरी वेगळी फिलिंग आली. म्हणजे फिलिंग म्हणजे हा यार रेग्युलर पेक्षा काहीतरी वेगळं वाटलं. आणि दुसरं एक गोष्ट होती त्या साबणाची, मला त्यांनी ना फायदा काहीच झाला नाही, पण हो मला त्यांनी तोटा पण काहीच नाही झालाय. ठीक आहे. मी बिलकुल असं म्हणत नाहीये तुम्हाला की त्या साबणाने अलर्जी होते, बिलकुल नाही होत आहे, काहीच अलर्जी नाहीये त्या साबणाची. पण त्या साबणाचा ना फायदा जसं ते दाखवतायत ना, जसे ते दाखवतात ना असे त्या ऍड मध्ये, तसा काहीच फायदा नाहीये. ठीक आहे. सो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय, कारण की त्या साबणाचे साईड इफेक्ट खरंच नाही आहेत. आणि तो साबण ना एका साईडने असा एकदम Chicken chicken, please ma'am तुम्ही या सेशनमध्ये बोलू नाही शकत.
Hello ma'am.
ओके, तुम्ही मेसेज टाकू शकताय. तर तुम्ही त्या साबणाचं असं आहे की तुम्ही तो साबण एका साईडने गुळगुळीत असतो, अगदी असा चिकन असतो, आणि एका साईडने ना असा खरबडीत असतो. ठीक आहे. तर तो खरबडीत खरबडीत जो असतो असा रखरखीत, त्याने तुम्ही तुमचं अंग घासू शकताय, ज्याच्यामुळे तुमचं जे अंगावरचा मळ असेल तर तो काही प्रमाणात निघतो. जसं आपलं नॉर्मली आपण साबण लावल्यावर निघतो ना, बिलकुल सेम तसाच निघतो. ओके. आणखीन डिटॅन नावाचा एक पॅक मिळतो जो तुम्हाला स्किन साफ करण्यासाठी अप्रतिम आहे, खूप बेस्ट आहे. डिटॅनचे छोटे छोटे पाउचेस मिळतात, एवढे एवढूशे. आपल्या शॅम्पूचं कसं पाउच मिळतं ना, बस तसंच. ठीक आहे. 48 रुपये, 52 रुपये अशा किमती आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला 3 ब्रँड सांगेल, हे 3 ब्रँड सोडून चौथा ब्रँड वापरायचा नाही. ठीक आहे. डिटॅनचे पॅकचे ब्रँड कोणते? एक रागा, RAGAA रागा, दुसरा ओझोन, नाही, रागाचा पॅक हा 8 वर्षाच्या मुलीला नाही चालत. ठीक आहे. एक आहे रागा, दुसरा आहे ओझोन आणि तिसरा आहे N+ professional. ठीक आहे. असे 3 ब्रँड आहेत. ह्या 3 ब्रँड सोडून चौथा ब्रँड घेऊ नका. ओके. डिटॅन पॅक कसा लावायचा? छानपैकी हात धुवून घ्यायचे, वॉश करायचे आणि त्याच्यानंतरून आपल्या मानेला म्हणा, चेहऱ्याला म्हणा, हाताला लावा आणि त्यानंतरून तुम्ही ते 15 ते 20 मिनिटांनी धुवून टाकायचा. 52 रुपयाचा रागाचा पॅक येतो, भला मोठा येतो. तुम्ही तुमचा चेहरा, मान कव्हर करू शकताय, पाठ पूर्ण कव्हर करू शकताय. एका पाउचमध्ये 2 हात होऊन जातात आरामशीर. ठीक आहे. सो असे छोटे छोटे पाउचेस मिळतात 52 रुपयाचे. रागा सर्वात छान आहे. रागा आणि ओझोन खूप छान आहे. येस, तुम्ही फेसवर लावू शकताय. येस, तुमची जर स्किन खूप सेन्सिटिव्ह नसेल तर ऑफकोर्स, पण सेन्सिटिव्ह स्किन वाल्यांवर पण ट्राय केलेले, काहीच प्रॉब्लेम नाही झालेला आहे. तुम्ही लावू शकत आहात रागाचे फेस पॅक, तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. ह्या फेस पॅकची खासियत काय माहिती का? Thank you so much Neelam ma'am. N+ प्रोफेशनलचे facial किटची price काय आहे? 230 रुपयापासून सुरुवात आहे ते 1900 रुपयापर्यंत त्याचे फेशियल किट आहे. 230 रुपयाचा बेसिक फेशियल किट पण खूप सुंदर आहे. ओके. तर रागाचे डिटॅन पॅक याचा फायदा काय की समजा तुम्हाला आता अचानक कुठेतरी बाहेर जायचं ठरलंय, इतका इन्स्टंट ग्लो येतो, म्हणजे इतका पटकन तुमचा चेहरा गोरापान बनून जातोय की असं वाटतं की तुम्ही खूप मोठा स्पा, चेहऱ्याचा स्पा, एकदम फेशियल वगैरे करून आलेला आहे. इतका फरक पडतो. म्हणजे जर तुम्ही तुमच्या घरामध्ये नेहमी एक 52 रुपयाचा रागाच्या डिटॅनचं पॅक असायलाच पाहिजे. एकदम इमर्जन्सी आपल्याला कुठे जायचं झालं तर तुम्ही तो चेहऱ्याला म्हणा किंवा हाताला म्हणा लावा. मी तर खूप वेळेस जर मला स्लीवलेस घालायचा असेल तर मी तो रागाचा पॅक माझ्या हाताला लावणार आणि त्याच्यानंतरच मी स्लीवलेस घालणार. मला खूप ट्रस्ट आहे त्याच्यावर, कारण की हो, आणि त्याचा जो आहे लुक तो बरेच दिवस राहतो, म्हणजे चांगला 3-4 दिवस लॉंग लास्टिंग आहे. ओके, मला एका मॅमनी क्वेश्चन केलेला आहे की रागाचा पॅक तुम्हाला कुठल्या पण शॉपमध्ये मिळेल, ब्युटी शॉपमध्ये बघा, मेडिकलमध्ये बघा, मिळून जाईल तुम्हाला. ऑनलाईन पण आहे मॅम, तुम्ही ऑनलाईन पण परचेस करू शकताय. ओके, वैशाली मॅम मला मेसेज करा, मी ऑनलाईन त्याची जी लिंक आहे ओरिजिनल ती सर्च करून तुम्हाला नक्की देईल. ओके, दुसरी गोष्ट की रागाचा पॅक हा किती दिवसातून लावायला पाहिजे? तुम्ही 15 दिवसातून लावू शकताय. ठीक आहे, असं बिलकुल नाहीये की मला कुठे बाहेर जायचंच नाही म्हणून मी लावतच नाही. नाही नाही, तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्किन इम्प्रुव्हमेंटसाठी आणि तुमच्या टोन इम्प्रुव्हमेंटसाठी सुद्धा तो लावू शकता. ओके, तुम्हाला वाटत असेल तुमचे अंडर आर्म्स खूप काळे पडलेत, हात खूप काळे पडलेले आहेत, 15-15 दिवसातून तुम्ही रागाचा पॅक लावा किंवा ओझोनचा पण छान आहे, ओझोनचा पण अप्रतिम आहे.
तर तुम्ही रागा किंवा ओझोनचा पॅक आणू शकतायत आणि तो लावू शकता. याच्यामध्ये बॉटल्स पण मिळतात, अशा भल्या मोठ्या मोठ्या एवढ्या बॉटल्स मिळतात. I think त्याची प्राइस खूप जास्त आहे, बॉटल्सची प्राइस खूप जास्त आहे. मी बॉटल नाही आणत. का का ॲक्च्युली मी बॉटल आणली होती, माझ्याकडे ओझोनची बॉटल होती, पण मला असं एक फील झालं काही दिवसांनी ना, त्याचा असा छान जो सुगंध असतो ना, तो सुगंध चालला जातो, म्हणून मी ते पाउचेस जे असतात ना, ते पाउचेसच आणत राहते. ओके, सो आपला आजचं सेशन आपण इथे संपवूया. उद्या तुमच्यासाठी पुन्हा नवीन सेशन घेऊन येईल. तुम्हाला कोणत्या विषयावर सेशन हवं आहे ते मला तुम्ही नक्की मेसेज करा. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट की ज्या पण महिला YouTubeवर माझं सेशन बघत आहे आणि त्यांना जर माझी झूमची लाईव्ह लिंकची मीटिंगची लिंक येत नसेल तर प्लीज तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा की मॅम आम्हाला झूमची लिंक मिळत नाहीये. मी नक्की त्यांना त्या ग्रुपला नक्की लवकरात लवकर ऍड करेल. ओके, कर्ली हेअर्सवर, बेली फॅटवर सेशन. ओके ठीक आहे, आपण उद्या बेली फॅटवर सेशन नक्की घेऊया. ठीक आहे.